माझं नाव आहे जुई. आज मी तुम्हाला कोकम कसा करायचा शिकवणार आहे. <laughs> आता पाणी टाकायचं.
हं, टाका.
थोडं मडक्यातलं गार पाणी, फ्रीजमधलं घेऊ नका, सर्दी होते. मामाला पण पाठवूया, मामी एकदा गार पाणी प्यायचं. आता आपण कोकम घालायचा. <laughs> हलवते. थांब, पहिला साखर. आणि आता आपण मीठ घालूया. मला जास्त गोड आवडतं, अजून थोडीशी साखर घालूया. मी लई घालू. आता मिक्स मिक्स करूया. आहे विरघळले आहे, छान आहे. संपलं. मला हे जास्त आलं कारण मला खूप सगळे ज्यूस पिण्यापेक्षा असं कोकम सरबत करून खावा, पिवा आणि मला सांगा कसं लागले, कसं लागलं.
गोड आवडतं.
तुम्ही आमच्या चॅनलला subscribe करा, लाईक करा, तुमचं आणि तुमच्या पाहुण्यांसोबत, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.